कारण ज्याला त्रास सहन करावा लागतो, ज्याला संघर्ष करावा लागतो ना, त्याची ख्याती काहीतरी जगात विख्यात असते. पहा, काहीतरी वेगळी असते. तेच भगवंताचे अंश असतात, भगवंताचे ते साधक असतात, तेच भगवंताचे ओरिजिनल भक्त असतात. पहा, मी सांगेल, आणि याच पवित्र अशा भूमीमध्ये गावामध्ये पैसे देणारे भरपूर भेटतात. पहा, प्रत्येक गावाच्या ठिकाणी गेलं देणगी देणारे भरपूर असतात, पण ती देणगी सत्कार्याला लावायची कशी, ते कार्य करून घेण्यासाठी माणसंच उरले नाहीत. आज आपल्या कार्यक्रमाचा तिसरा दिवस आहे. किती? तिसरा दिवस आहे. पण ज्याच्या प्रारब्धात आहे आणि ज्याच्या अंतःकरणात फक्त भगवंताविषयी प्रेम आहे ना, तेच माणसं इथे येऊन बसतायत. बाकीच्यांना का भेटत नाही? भगवंताकडे त्या यादीमध्ये नक्कीच आपलं नाव लिहिलं जातं, पण ते अगोदर सत्कार्य करावं लागतं, त्याच्याशिवाय नाव लिहूच शकत नाही. एक उदाहरण सांगेल पहा. एक खूप सुंदर असं गाव होतं. त्या गावामध्ये एक साधक राहायचे, पण गावात राहत नव्हते, फक्त वर्षातून एकदाच यायचे. वर गावाच्या बाहेर एक जंगल होतं, त्या जंगलामध्ये ते भगवंताचं तप करत राहायचे. वर्षातून एकदाच येणार. गावातली पूर्ण रांग लागायची त्यांचं दर्शन घेण्याकरिता. बाबा मला दर्शन घेऊ दे, बाबा मला दर्शन घेऊ दे, एवढंच नाही बाबा आमच्या घरी चला ना चहा घ्यायला, संतांचे चरण आमच्या घराला लागावेत. प्रत्येक माणूस तळमळ करायचा, धडपड करायचा. पण साधू महात्मे ज्याच्या अंतःकरणात निष्ठा आहे ती ओळखायची. साधू महात्मे म्हणतात नक्कीच मी घरी येईल, पण त्याच्याच घरी येईल की जो मला तुमचं ओरिजिनल नेमकं वय काय आहे आणि तुमची प्रॉपर्टी किती ते सांगेल, मी त्याच्याच घरी येईल. पूर्ण लांग लागली, दर्शन घेतलं. साधू महात्म्यांनी विचारलं, बाबा तुमचं वय काय आणि तुमची प्रॉपर्टी किती? बाबांनी सांगितलं माझं वय वर्ष 70 आहे आणि माझ्याकडं 2 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे. तिसरा आला, त्याला विचारलं, बाबा तुझं वय काय? सांगितलं, बाबा मी 28 वर्षाचा आहे, तुझ्याकडे प्रॉपर्टी 10 लाखाची. तिसरा आला, बाबा तुझं वय काय? सांगितलं 20 वर्षाचं आणि तुझी प्रॉपर्टी बाबा फक्त 2 लाख. गावातील गडगंज श्रीमंत माणूस फक्त तोच, पूर्ण गावात श्रीमंतीच्या बाबतीत फक्त 1 नंबरला तोच माणूस, यादीत त्याचंच नाव. लोक सगळे त्याला बोलायला लागले, किती खोटं बोलतो, साधू महात्म्याला खोटं बोलणं हे पाप आहे, साधूला खोटं बोलतो तुला लाज वाटते का? साधूला खोटं बोलतात का? तुझं वय वर्ष चाललंय 70 आणि तू सांगतो 20.
तू आयुष्यभरही बसून खाल्लं तर तुझ्या 10 पिढ्याही जगतील, त्यांनी बसून खाल्लं एवढी तुझी प्रॉपर्टी आहे. आणि खुशाला सांगतो 2 लाख रुपयाची प्रॉपर्टी आहे म्हणून. साधूंना खोटं बोलणं पाप आहे. साधू महात्मे चकित झाले, म्हणे बाबाचं वय वर्ष 70 दिसतंय आणि बाबा 20 वर्ष सांगतायत का? काहीतरी याच्या मागं कारण दडलेलं असेल. लोकांचं काहीच नाही ऐकलं. साधू महात्मे म्हणतात, बाबा तुझं कारण काय आहे नेमकं की 20 वर्ष वय सांगतोय, 2 लाख रुपये प्रॉपर्टी सांगतोय, एवढी श्रीमंती असूनही? त्या माणसाचं उत्तर फार सुंदर आहे पहा. तेच त्याचाच विचार आपल्याही जीवनामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. त्या बाबांना सांगितलं, महात्मा माझं वय वर्ष 70 नक्कीच चालू आहे, पण मी 20च वर्ष का सांगितले? 70 वर्ष जगलो, पण 50व्या वर्षी पवित्र तुळशीची माळा गळ्यात घातली, तेव्हापासून माझं खरं वय चालू झालं, म्हणून मी फक्त 20च वर्षाचा आहे. तिथून मागचं माझं जीवन जगणं म्हणजे जगणंच नव्हतं. जेव्हापासून मी गळ्यात पवित्र तुळशीची माळा घातली ना, तेव्हापासूनच माझं खरं वय आहे. महात्म्यांनी विचारलं, मग 2च लाख रुपये प्रॉपर्टी का सांगतोय? बाबा म्हणतो, बाबा महात्मा 2च लाख रुपये प्रॉपर्टी का सांगितली? गावात सुंदर असं मारुतीचं मंदिर बांधलंय, हनुमानजीचं मंदिर. 2-3 वर्ष झाली मंदिर बांधून, पण त्या मंदिरामध्ये आयुष्यभर अगदी 10 पिढ्या जरी आमच्या पिढ्यांनी बसून खाल्लं तरी एवढी प्रॉपर्टी पुरेल तेवढी आहे माझ्याकडं, पण 2च लाख का सांगितले? त्या मंदिराच्या बांधकामात ना सत्कार्यात फक्त मी 2च लाख रुपये दिले, म्हणून माझी खरी प्रॉपर्टी फक्त तेवढीच आहे का? भगवंताच्या यादीत फक्त तेवढ्याच प्रॉपर्टीचं नाव आहे. माणूस किती कमवतो याला किंमत नाही पहा, किती सत्कार्याला लावतो याला किंमत आहे. या पवित्र अशा भूमीत अनेक संत मंडळी जन्माला तर आलेली आहेतच, पण पवित्र अशा भूमीला 3 जणांचं फार मोठं योगदान आहे. ते 3 जण कोणते? 3 सजावत देशको, सती संत आणि शूर. 3 लजावत देशको, कपटी कायर आणि क्रूर. सतीनं संस्कार लावायचे, संतांनी संस्कृती सांभाळायची आणि त्याच वीरानं त्याच शूरानं देशाचं संरक्षण करायचं आहे. पहा, सतीनं संस्कार लावायचे, पण संस्कार लावायचे कसे? संस्कार कसे लावायचे की सात्विक विचाराचा मुलगा तुमच्या पोटी जन्माला आला पाहिजे. घराचं कल्याण तर करेल, स्वतःचं कल्याण तर करून घेईलच, पण गावाचं सुद्धा त्याच्या हातनं कल्याण होऊन त्याचा आनंद जेव्हा भगवंताला होईल ना, तसा सात्विक विचाराचा मुलगा तुमच्या पोटी पाहिजे, असे संस्कार लावायचे. पहा, काही काही महिला मंडळांना वाटतं ना, आम्ही संस्कार लावतोय मुलांना, गावाला त्रास देतात, घराला त्रास देतात, पण त्या आई वडिलांना असं वाटतं या मुलांना नसता जन्म घेतला तर बरं झालं असतं, एवढे आगाऊ असतात.
एक सुंदर असं उदाहरण सांगेल पहा. एक छोटासा मुलगा होता. अशीच एकदा कीर्तनासाठी गेलेली होती मी. कीर्तनासाठी गेले, एक 10-5 मिनिट मी अगोदर पोहोचले. एक छोटासा मुलगा आला माझ्याकडे, आला आणि मला म्हणे, ताई एखादं गाणं येतं का तुम्हाला? आता म्हणलं गाणं तर येत नाही, कीर्तन कथा करते मी, भजन म्हणता येतात, गवळण येतात, अभंग येतात, गाणं तर नाही येत बाबा. तो म्हणे, ताई गाणं येत नाही म्हटल्यावर मग प्रश्न विचारले तुम्हाला तर तुम्ही उत्तर देऊ शकाल. म्हटलं विचार प्रश्न, जर मला उत्तर आलं तर देईल, नाही आलं तर देईल सोडून. तो म्हणे, ताई प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही नाही दिलं तर तुम्ही मला 200 रुपये द्यायचे म्हणे, आणि जर तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिलं तर मी तुम्हाला 200 रुपये देतो. म्हणलं ठरलं. पोरानं प्रश्न विचारला. तो म्हणे, ताई सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका पहा. तो म्हणे, पृथ्वीचं केलं ताट, चंद्राच्या केल्या वाती, महादेवाला पार्वती ओवाळायला जाती, म्हणे सांग बरं ताई ती कशावर उभी होती? आता मी जर म्हणले ती पायावर उभी होती तर ते मला काय म्हणन, ती पाट घेऊन पाटावर उभी होती. जर मी म्हणले असते ती पाटावर उभी होती तर ते मला म्हणन ती तिच्या पायावरच उभी होती. मी 200 रुपये काढले आणि पोराच्या हातात दिले. म्हणे बाळू हे घे पैसे, पैसे घेऊन त्याचं उत्तर तू सांग. त्यांना त्यातले 100 रुपये मला परत दिले. तर म्हणलं तू 100 रुपये परत का दिले, त्याचं उत्तर सांग म्हणे, जो प्रश्न मला विचारलाय त्याचं उत्तर तू सांग. तो म्हणे, ताई मी तुम्हाला प्रश्न विचारलाय खरा, 100 रुपये यासाठी परत दिले, जो मी तुम्हाला प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर मलाच येत नाही म्हणून तुम्हाला 100 घ्या आणि मला 100 द्या. असे जर संस्कार आले तर लावले तर कसं होईल? सात्विक विचाराची मुलं आपल्या पोटी जन्माला आला पाहिजेत. म्हणजे कसे? भगवान प्रभू रामचंद्रांच्या सारखे, बाळ ध्रुवाच्या सारखे, भक्त प्रल्हादांच्या सारखे, एवढंच नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखे. पहा, असे जर मुलं आपल्या पोटी जन्माला आली ना तर नक्कीच त्या आईसाठी एवढंच म्हटलं जाईल, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.